सरस्वती सांला बघू शकता कसे बसलेत आणि इकडे कशी करते बघा. <laughs> हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरी आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही परत आले चिंचणला फिरायला आणि आज आणि आज सव्वीस जानेवारी आहे, तर फिरायला आले. आणि पहिले आले तरी एवढी पब्लिक नाही, आज गर्दी पण आहे. आज जाम आहे तिकडे पब्लिक बाजूला. आणि सरस्वतीला बघू शकता, <laughs> मस्त असे झेंडा हातामध्ये घेऊन फिरते सरस्वती. बघा किती पब्लिक आहे आणि तिकडे पाण्यामध्ये पण जाम पब्लिक आहे. तिकडे जाम मजा पण आहे जाम ना. सरस्वती पण आज परत फिरायला आले आणि झेंडा पण हातामध्ये घेऊन आले ती. बघा मस्त असे.
हाय, बघा माझे झेंड्यावाले कपडे.
हा हा कपडे पण दाखवते ती सरस्वती, कपडे दाखवते आणि झेंडा. आज आम्ही परत आले मस्त असे. आज पब्लिक जॅम आहे आणि ते पहिल्या फेरीला आले तर जास्ती नाही. मी बोलले होते त्या व्हिडिओमध्ये काय काहीतरी सा- असलं ना तेव्हाच जास्त पब्लिक असते इकडे. तसे फिरतात इकडे, एन्जॉय करतात. सरस्वती हातामध्ये झेंडा घेऊन फिरते मस्त असे. इकडे पब्लिक बघू शकता किती जाम पब्लिक आहे. बघा कसे ना सरस्वती. सरस्वतीच्या पप्पाला बघा. आणि तिकडे गाडी ठेवले ती. सरस्वतीच्या पप्पा चालला घियाला, आम्ही चाललेच पायी पायी. सरस्वती सांला बघू शकता कसे बसलेत आणि इकडे पण जाम पब्लिक आहे, बघू शकता. आम्ही आता चाले पायी पायी. तिकडे पब्लिक आहे तिकडे ना सरस्वती?
हो, काय खायला जायचं?
सरस्वतीला खायचं पहिले येऊन पडले. तिकडे बघू काय आहे.
खायचं. मग पाणीपुरी खायची.
चिकट जाम असते.
तरी खायची.
तर जातात.
मस्त असे आज जाम मजा आहे आणि संध्याकाळी जाम पब्लिक जमेल इकडे, पण आम्हाला लवकर घरी जायचं आहे आज, म्हणून आम्ही चालले लवकर ना. सरस्वती
नाही जायचं.
थांब मग तू एकटीच इकडे, नाही जायचं तर आम्ही जातात
पहिले पाणीपुरी.
तिकडे. पाण्यामध्ये पण जाणार होते, पण काय माहिती नाही सरस्वतीच्या पप्पा येणार का नाही. मस्त तिकडे पण पोरांचे, लहान पोरांची खेळणी पण आहेत मस्त.
मी त्याच्यामध्ये खेळणार.
खेळणी बिळणी मस्त असे आहेत. तर तिकडे <laughs> व्हिडिओ बनवते ते तिकडे बोलून हॅलो गाईज बोलतात तिकडे. आलेत आम्ही, बघू शकता मस्त असे. तिकडे पण बघू शकता मस्त असे पब्लिक सर्व असे. इकडे सरस्वतीच्या पप्पा पण आले, बघू शकता गाडी ठेवू. आणि पब्लिक पण जाम आहे बघा, जाम पब्लिक. इकडे पण इकडे पण मस्त असे सबूत पब्लिक आहे. मस्त खेळणी पण पोरांची आहेत, ते लहान लहान पोरं खेळतात तिकडे मस्त असे. सरस्वती गेले बघा वरती, तिकडे गेले, कशी करते बघा. <laughs> चढते. आणि इकडे पण मस्त असते खेळतात पोरं, जाम मस्त असे खेळतात.
इसमें भी डरेगी पता है। देख ऐसे करेगी, गिर जाएगी तो चला चढ़ना तो आता.
मस्त असे बघू शकता, पब्लिक जाम येते. इकडे पण जाम. सरस्वतीने जाम एन्जॉय केला, मज्जा खूप आली ना सरस्वती?
हो, पाणी प्यायला वाटतंय.
आता मी चालले घरी. घरी जातात, टाइम झाला, पाच वाजले, तर घरी जातात. घरी जाऊन तुम्हाला भेटतात. तर <laughs> आता आले घरी आणि जेवण वगैरे झाले. <coughs> आवाज माझा अलगच निघतो. आणि सरस्वती पण झोपले, सरस्वती पण झोपले. थकले असेल ना उड्या मारून मारून सरस्वती, तर झोपले ती. तर झोपले ती. परत गेले होते आम्ही चिंचणला फिरायला. नाही जाणार होते, दुसऱ्या कुठेतरी जाणार होते, तर टाईम झाला मला. तर सरस्वतीच्या पप्पा बोलला चिंचणला जाऊ, समोरच लवकर जाऊन येऊ. तर चिंचणलाच परत गेले आम्ही आणि जाऊन आले. तर जाऊन आले आणि सरस्वती पण झोपले. तर आता मी पण झोपते. तर व्हिडिओ पसंत आला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Bye bye.